खामगाव तालुक्यातील ग्राम काळेगाव ते पोरज या गावांना जोडणारा रस्ता हा पाटाचा कच्चा रस्ता असून पावसाळ्यात या रस्त्याने पायी चालणं सुद्धा कठीण होते. त्यामुळे या रस्त्यालगत असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा याचा अतिशय त्रास सहन करावा लागत होता. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर हे कृषी मंत्री असताना त्यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी गावकऱ्यांना आश्वासने दिले होते. त्यांचे ते आश्वासन आज त्यांचे पुत्र खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी पूर्ण करत या रस्त्यासाठी तीस लक्ष रुपये निधी मंजूर केला आहे. या रस्त्याचे भूमिपूजन सागर फुंडकर, सहसंयोजक मीडिया सेल भाजपा महाराष्ट्र प्रदेश यांच्या हस्ते दहा मार्च रोजी पार पडले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष गावातील ज्येष्ठ नागरिक जगन्नाथ जोहरी हे होते, तर कार्यक्रमासाठी काळेगाव, पोरज, भालेगाव तसेच ढोरपगाव येथील शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, काळेगाव.
महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी काळेगाववासियांना पोरस ते काळेगाव ते पोरस जो रस्ता हा शब्द दिला होता, तो शब्द त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी हा आज रोजी पूर्ण केलेला आहे. जो रस्ता हा होणारा नव्हता, त्यांनी आकाशदादा फुंडकर यांनी त्याचा पाठपुरावा करून पूर्ण रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे मान्य केलेले आहे. तरी आज रोजी त्यांचे त्याचं उद्घाटन झालेलं असून आमदार साहेब आकाशदादा फुंडकर यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं असून अं, त्यांचा त्यांचे आम्ही सर्व काळेगाव ग्रामवासियांनी निमित्ताने आभार मानतो.